ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
युथ आयकॉन फॉर्म्युला थ्री वर्ल्ड चॅम्पियन रेसर नामांकित यूट्यूबर कृष्णराज महाडिक याचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला. राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह कोल्हापूर, सांगली व सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून कृष्णराजला शुभेच्छा व आशीर्वाद दिले. यावेळी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने व भागीरथी महिला संस्थेच्या बचत गटाच्या महिलांनीही प्रत्यक्ष भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसानिमित्त छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप, बालसंकुलमध्ये धान्य वाटप, मातोश्री वृद्धाश्रमात अल्पोहाराचे वाटप, पांजरपोळ येथील जनावरांना चारा वाटप आणि वृक्षारोपण असे अनेक उपक्रम कृष्णराज व त्याच्या मित्रपरिवाराने राबवले. सामाजिक कार्यामुळे व यूट्यूबच्या माध्यमातून कृष्णराजने एक स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्याचे हे कार्य असंच बहरत जावो, तसेच त्याच्यातून जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेची सेवा व्हावी यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा.